तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज तुम्हाला सकाळ सकाळ माझा चेहरा दिसला असेल तर जसं की तुम्हाला माहिती आहे घरी कोण नाही म्हणून आम्ही उठलो आज उशिरा, वाजलेत नऊ आणि मला जायचं आहे जरा काही ऑर्डर ऑर्डर देण्यासाठी, तर ते द्यायला चाललो मी. म्हणून जरा मला जो होईल मला मी काय बोलतोय मला आज काय कळत नाही आहे.
ये बाबूराव का स्टाईल है.
तर गाईज चाललो मी ऑर्डर द्यायला, तर चला आपण सोबत जाऊ. पहिले पहिल्यांदाच काय दोन चार गिऱ्हाईक काल काल जाऊन आलो आम्ही, पप्पा मी सगळं फिरून आलो. दोन चार काही गिऱ्हाईक आहेत त्यांना आज द्यायचं असतं, दोन चार गिऱ्हाईकांना देऊ लागते का नाही विचारून येऊ. चला आज तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्हाला दाखवतो दही आणि ताक. ताक तर बघितलं तुम्ही पाकिट, दह्याचं पाकिट तुम्हाला दाखवतो मी आज. चला तर मी लावलं तोंडाला मास्क आणि आपल्या बॅगा बॅगा टाकतो गाडीवर आणि मागं जातो आपल्या डेअरीमध्ये. चला हे बघा ताक बनवून ठेवलं आहे सगळं, ते झालंय बरफ चांगला. यातलं नॉर्मल नॉर्मल फ्रीज बंद करतो पहिला मी, कारण सगळं आता बरफ झालेलं आहे, कुलिंग राहील चांगलं. आणि तुम्हाला दही दाखवतो मी दही. हे बघा दही, हे अर्धा किलोमध्ये दही आहे. बघा कसं घट्ट आहे एकदम. हे बघा घट बघा इथे कळतं इथूनच. थोडं पाणी असतं कारण आपलं नॅचरल आहे, आपण काय त्यात घट होण्यासाठी काय टाकत नाही. हे बघा प्रतीक मिल्क आणि मिल्क प्रोडक्ट, मंगलमैत्री दही. आपल्या दहीची प्राईस दाखवतो तुम्हाला. हे बघा मी कालच पॅक केले बारा फेब्रुवारीला, पन्नास रुपये एम आर पी आहे. कोणाला लागलं तर नक्की फोन करा. तर हे बघा हे दोनशेचं आहे, छोटं पाकिट आहे. हे बघा हे दाखवतो, हे पण दाखवतो, घट्ट एकदम. हे बघा कळत असेल तुम्हाला ह्याच्यावरूनच. हे पण हे दोनशेचं पाकिट आहे दह्याचं. हे बघा हे दोनशेचं आहे, हे अर्धा किलोचं आहे आणि ताक अर्धा लिटरचं आहे. एवढ्या गोष्टी. पनीर संपलं आहे आपलं, पनीर संपलं म्हणून तुम्हाला दाखवू शकत नाही. दोन गोष्टी तुम्हाला दाखवल्यात. आता चला आपण जाऊयात. माल भरला आपण सगळं आहेत. झोमॅटोची बॅग आहे आपली, ही पॅक करायची ह्याची माहिती अशी बसली. चला आता निघूया. ताक चाहिए क्या? ताक ताक किती पाच? ठीक आहे.
अरे बघा सकाळ सकाळ दहा वाजल्यात.
का गेलते ते पण गप्पा मारत नव्हते.
काम सोडून गप्पा मारायला गेली का इथं तू? काम सोडून काम कोण करणार घरातलं? तर आलो मी इथं, माल जरा हे बघा थोडाच गेला आज. जसं की तुम्हाला मी सांगितलं होतं की कालच आम्ही पप्पांनी फिरून आलोय, त्यामुळं आज जाणार नाही. दोन चार गिऱ्हाईक होती त्यांनाच फक्त मी दा दिलं. आता तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये क बघा, तेव्हा तुम्हाला कळलं. एक दिवस आड आपण जातो मार्केट. तर माझी आंघोळ वगैरे झालेली फ्रेश एकदम मस्तपैकी. आता नाश्ता करायला पायलनी आवाज दिलेला आहे मला.
किती वेळ लावला काय माहिती यायला.
आता आम्ही नाश्ता करून घेतो.
चहा सगळा गार होऊन गेला.
कार किरकिर करायला लागली लेट्स होऊन दे, मी गार चहा प्यायला तयार आहे.
गार झालाय चहा सगळा.
तर गाईज हेअरस्टाईल बघा आपले केस एकदम मस्तपैकी आज सेट आहेत.
आता दोन्ही गॅस बिझी आहेत तर आता तरी उतरून
तर नाश्ता करून घ्या आपण. नाश्त्याला बघू काय केले.
चहा चपाती
तुला दिवस
जे मी दिसले तेव्हा ते.
त्यानंतर काय विषय झाला माहिती आहे का, मी जवळजवळ दोन एक मिनटं बडबड केली. दोन एक मिनटं बडबड केल्यानंतर मला कळलं की पिरू काळा पिरू कसा आहे पिरू पिरू. तर दोन एक मिनटं बडबड केली आणि मला कळलंच नाही की मी चालूच केलं नाही. बघतो तर व्हिडिओ चालू नाही. पिरू. तर मी चहा पितो. आणि तुम्हाला सांगायचं, आमचं गाव दापोडे आहे वेल्ला साईडला. जे आपले नवीन सबस्क्रायबर त्यांना माहीत नसेल, जुने सबस्क्रायबर त्यांना माहीत असेल. आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो उरसाला, तो व्लॉग आहे आपला.
हम्म
आपण तो व्लॉग बघा ज्यांना माहीत असेल त्यांनी. आम्ही यावर्षी नाही गेलो. आणि ज्यांना गाव माहीत नसेल त्यांना गाव पण सांगितलं. तर नाश्ता करून घेतो. नाश्ता केल्यानंतर आज काय आराम आहे, उद्या काम भरपूर आहे. तर त्यामुळे या नाश्ता करायला, चहा चपाती खावा नाश्त्याला आणि तंदुरुस्त राहा, हॅप्पी राहा, हसू राहा. आणि <laughs>
कुठे शिकले असं बोलायला? हम्म
काय तूप लावलंय का? तू बटर दाखवलं का बनवलेलं?
नाही,
सगळं केलं का सगळं? तर पायलने बटर बनवलं दाखवतो तुम्हाला, दाखवतील तुम्हाला ते. तर गाईच हे बघा, विषय गंभीर. आम्ही व्हिडिओ करायला गेलो, खाली नीट नॉर्मल थांब, नॉर्मल थांब. हा, आम्ही व्हिडिओ करायला गेलो तर हा प्रॉब्लेम बघा किती मोठा होतोय.
लवकर मला दम द्यायचा.
माझा तोंडच तुम्हाला दिसत नसेल तर काही सॉरी, मी काय करू शकत नाही त्यासाठी. काय करायचं याचं?
थोडे थोडे पानं मला काढून द्यायचे.
कुठे ठेवायचे काढून? पण
काढा, धुवा, कापा.
काढून कुठे ठेवायचे?
काढा, इथं वट्ट्यावर ठेवायचे, कुठे ठेवायचे?
एक तर बिर्याणी तयार चालू आहे आता. मला पाहायला म्हणली माझा हात खराब आहे, मला पुदिना काढून दे. तर माझं तोंड कुठे आहे? तुम्ही आता
लवकर ह्यात टाकायचंय,
समजून घ्या. कसं टाकायचंय?
दम द्यायचंय ना आता बिर्याणीला.
बिर्याणीला दम देऊ दे फक्त, मला नाही दम द्यायचा. हां आता बघा, आता कसं आलो आयुष्यभर एवढा वाकून थांबलो ना, एवढा वाकून लय माझ्या मांडीला कळा सुटते पर बस का एवढे.
ठीक आहे, बस झालं. अहो हे का फेकलंय चांगला पुदिना?
तर चांगलं काय वाईट मला कळते होय.
ते सगळं घ्या, ते चांगलं आहे सगळं.
बस का?
हा बस बस बस,
तर
धुवा हे एवढं पटकन.
दोन मिनिटं थांबा रे, एक काम करून दे मला. आवडले मी आधीच, वर जातो परत.
थांबा, हे सगळं फेकून दिलं चांगलं चांगलं.
हां
हा बस, एवढं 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 हे धुवा पटकन तिथं नळाखाली.
करून देऊ.
<laughs> Height problem. बस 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 बस, thank you, धन्यवाद. <laughs> Thanks.
तर चिकन आम्ही साईडला काढून ठेवलेलं आहे. कशासाठी का हे चिकन आम्ही साईडला काढून ठेवलेलं आहे?
कबाब
कशासाठी काढून ठेवलेलं आहे?
कबाब बनवायचे.
कबाब. आता तू लोकांना अँगल दाखव, मी कसं थांबलो तुझ्या शेजारी.
आता नाही दाखवू शकत असं गुडघ्यावरती, पूर्ण गुडघे असे फोल्ड करून बदकासारखं.
असं असं हे असं थांबलंय कोण असं, कारण मी वर गेलो की दिसणारच नाही तुम्हाला.
हम्म
तर गाईज दम लागतोय मस्तपैकी.
आता हे आपण नवीन पद्धत करणार जरा. हे पकडा इथून, असं पीठ लावायचंय मला सगळीकडे.
हां दम देते, कारण पीठ लावले की बाहेर वाफ जाणार नाही, म्हणजे दम लवकर लागल.
हा येस, हे पहिल्यांदा करते मी असं, खरं तर कधी केलं नाही ह्याच्या आधी.
तर मोबाईलवर बघून. तर गाईज आम्ही चुकीच्या ठिकाणी बघतो मी एवढ्या वेळ, आपल्याला कधी दुसरीकडे बघायचं. तर सांगायला एवढंच तुम्हाला की पायल बुटकी आहे. डडंग टेडंग डडंग टेडंग डडंग टेडंग.
मग चांगली मोठी हाईटवाली पटवायची होती ना पोरगी, कशाला मला पटवायचं मग? उगाच प्रपोज मारला मी.
पहिले चुकीचं बोललीस तू,
<laughs> पुढे बोलले ना सरळ खरं खरं,
उगाच बाबा. चांगलं मी मस्तपैकी माझं जीवन जगत होतो गाईज,
मग मी आले.
मग कशाला आलीस तू?
हे तुम्हाला असं चांगलं चांगलं मस्त मस्त तुमच्या आवडीचं बनवायला, जेवायला.
म्हणून पायल आलेली गाईज.
हो
तर अशा प्रकारे दम लावती पायल.
आता फक्त पंधरा मिनिटामध्ये आपली बिर्याणी तयार होणार आहे.
कारण कधी तुम्हाला माहिती आहे का काय विषय होतो, ह्या बिर्याणीमुळंच लोकांच्या आयुष्यात दुःखद घटना घडतात. ह्यांना सा सारखं सारखं सवय लागती दम द्यायची दम द्यायची दम द्यायची बिर्याणी बनवून बनवून.
जसं की
मग त्यांना वाटतं की आपण बिर्याणी दम देऊन बिर्याणी चांगली बनती तर नवऱ्याला पण दम देऊन नवरा पण चांगला अजून बनल.
थांबा थांबा लागलं नाही मला ते लागलं.
तर सगळं श्रेय बिर्याणीला आहे गाईज. काय म्हणता तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवर? दम देऊन देऊन मग त्यांना असं वाटतं की दम देऊन देऊन नवरा पण चांगला बनल. तर चला आता आम्ही डायरेक्ट जेवून घेतो आणि
जेवताना तुम्हाला दाखवतो. मस्त बिर्याणी बनवली मी आज.
जेवताना दाखवतो, म्हणजे लोकांना तोंडाला पाणी सुटून दे आणि आपल्याला लागून दे लूज मोशन.
हा जेवताना दाखवतो. नाही लागत तसं.
तर ladies and gentlemen, bye bye.
थोडं बारीक करता का?
एक वरच फॅन आहे.
तर काहीच आमची बिर्याणी आहे रेडी मस्तपैकी. आणि दम इतका छान लागला ना पीठ लावून, तर तुम्ही पण करा नक्की. मी तर पहिल्यांदा केलं असं पीठ लावून, पण आता बघा तुम्हाला बिर्याणी दाखवते मी. बघ कुठे
तर लेडीज अँड जेंटलमॅन, सकाळी आम्ही जी बिर्याणी केली होती ती आत्ता गरम करून खाल्ली, टाईम वाचला, बाहेर जायचं काम करायचा. तर आता आम्ही चाललेलो आहे, आमचं हातरून वगैरे आम्ही आत्ताच टाकले, कारण नंतर येऊन डायरेक्ट पडी पण ब्लॉग एडिट करायला लागतो. तर आम्ही चाललोय आता सम्यककड.
आम्ही चाललो जरा फिरायला आता बाहेर.
सम्यक सम्यक सम्यक, चलो फिर मिलते डायरेक्ट बेबी को. ए सम्यक, हे बघा आम्ही बाळाकडे आलोय. बाळ सगळं लक्ष द्या बहिणीकडे.
शम्या
दाखव त्रिशा काय करते तू, दाखव काय केलंय.
मेकअप केलाय तिने.
वाव,
हे बघ मेकअप बॉक्स बाई, सगळं काढलंय हे मेकअप बॉक्स.
दाखव दाखव की मेकअप इकडं.
तो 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 कॅमेरा, हा बघ कॅमेराकडे कसं बघतोय.
लिपस्टिक. झोप बिचारा झोपला होता.
चम्यक, ए चम्यक चम्यक.
हस हस हास्य, थोडं हसून दाखवा. गोड गोड गोल गोल अशा गोल गोल हा असं. हा त्या सगळं लक्ष कॅमेऱ्याकडे, बरोबर कॅमेऱ्याकडे बघतोय, बरोबर का नाही, बरोबर कॅमेऱ्याकडे बघतोय.
काय रे? हम्म
हा आ आ आ चम्यक कशा हसतोय, कशा दीदीने काय केलं कुठं ना, हिचा मेकअप बघा.
आता आम्ही
हा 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 सगळं कपाट घाण केलं तिने.
बाई सेम जोकर सारखी दिसायला लागली आता. कपाट घाण केलंय, तोंड घाण केलंय. पाळणा असं नाही हलवायचा, बाळाच्या पोटात दुखतं ना.
चम्यक
गालाला हात लावला की लगेच हसतंय.
कशा हस कशा हसतोय.
हाय का सगळ्यांना? Hi
Hi guys, hi guys, चॅनलला सबस्क्राईब करा आत्ताच लगेच.
hi guys, subscribe करा. हा लवकर करा म्हणाव.
मग मी स्माइल करतो गोल गोल. मग मी स्माइल करा.
हाशा इथं बघा दाखव.
ही बघ स्माइल करतीये.
पडली पडली.
तिच्या मम्मीला वैताग आलाय, तिचा लय वैताग देते मम्मीला.
हे पण बाळ पण गेलं आज गावाला, आज लगेच आले वन डे रिटर्न.
हम्म. हा म्हणतोय हम्म.
हम्म, कसं वाटला गावाचा प्रवास? हा
हम्म.
कसं हसतोय बोंगू बाबा.
सम्यक बाबू काय ले
येतो का आमच्या बोल? येतो का? चला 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 चला, आपण ताक पिऊ. ताक पाहिजे ताक. आओ वाव, चला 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 चला, जायचं. हा चला. ओगी गा, हात नको लावू. इडी दीदी, इडी ना दीदी तुझी. ओ ओ ओ जात होता आम्ही आता जातो, आता येतो उद्या आणि परवा. हा खुश झाला तर आम्ही जातो म्हणल्यावर.
<laughs>
का वैतागला का तो आम्हाला? वैतागला का?
काय?
हा आगाव वैतागला?
हम्म.
हा वैतागला. तर गाईज आम्ही आलोय जाऊन बाळाकड. बाळ बघितलं असं तुम्ही कसं खेळतंय, त्याला बोलायला लागतं भरपूर, मग तो आपल्या संगत बोलतो. तर आम्ही आज आज आलो घरी. उद्या येतील मम्मी पप्पा आणि उद्या आहे व्हॅलेंटाईन डे. तर तुम्हा सर्वांना, सॉरी आज ब्लॉग पोस्ट होईल म्हणजे आज असणार, तुम्हा सर्वांना माझ्याकडून व्हॅलेंटाईन डेच्या खूप खूप शुभेच्छा.
पहिलं मला तरी विश करा.
पहिलं तुम्हाला, पहिले सगळ्यात पहिले तुम्ही, तुमच्याशिवाय काही नाही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर तुम्हाला आणि तुम्हाला आणि तुमच्या नवरोबाला आणि तुम्हाला आणि तुमच्या बॉयफ्रेंडला माझ्याकडून, म्हणजे ज्यांना बॉयफ्रेंड आहे सिंगल पुरी, ज्यांना नवरोबा आहे लग्न झालेला, त्यांना सगळ्यांना प्रेम दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच प्रेम बरसवा आमच्यावरती, आमच्यावरती म्हणतोय, नीट ऐकलं नाही तुम्ही, तुम्हाला वाटलं असेल एकामेकावरती नाही, आमच्यावरती बरसवा.
हम्म. बरसवा बरसवा.
तर आणि सगळ्यांची एक कमेंट येईल, मला माहिती आहे शंभर टक्के येईल. आम्ही चिकन बिर्याणी खाल्ली, तुमचा आज तुम्हाला असा प्रश्न पडेल की बर्ड फ्लू आला आहे, बर्ड फ्लू आला आहे, चिकन नका खाऊ. तर आम्ही चिकनवाल्याकडे गेलो, बा असं काय आहे का विषय? तो म्हणला जे लोकल दुकान असतात ना तिथं तुम्ही मी सांगू शकत नाही मला गॅरंटी, पण आमचे जो आम्ही विकतो म्हणजे असं बघा कुकडोकू, नंतर बारामती ॲग्रो, आमिर चिकनवाला, असे जे ब्रँड आहेत ना त्यांच्या इथं ना अशा काही फ्लू वगैरे होत.
त्यांचे प तिथं जे चिकन आहे ते व्यवस्थित ठेवलं जातं. बाकी जे वेगळं असं म्हणजे व्यव- व्यवस्थित ठेवलं जातं, तिथं काही रोग वगैरे येत नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे त्यांच्या पो कोंबड्या वेगळ्या असतात. हा, चेक केलेलं असतं,
आणि जे आपण नॉर्मली दुकान असतं, नॉर्मली श्याम चिकन सेंटर, इकडं चिकन सेंटर, ते चिकन सेंटर सेंटर तर तिथं आपण तिथलं कु तिथलं कुठनं पण येतात माल येतो चिकनचा.
कारण ते लोक स्वस्तातले घेतात ना.
हां, तिथं कुठनं पण येतो आणि को कोणत्या पण पोल्ट्रीमधनं येतो. तिथं कसं असतं काय असतं ते, त्यामुळं ते असू शकतं बर्ड फ्लू. पण जिथनं आपण चिकन घेतलं सकाळी, त्याला विचारलं सकाळी की बाबा असं असं आहे, काय विषय आहे का, नाही म्हणलं आपलं जे कंपनी आहे तुमरे ते एका ठिकाणी सगळं असतं पोल्ट्री फार्म, तिकडूनच सगळ्या ब्रांचला ते त्यांच्या सप्लाय करतात. त्यामुळे आपल्यामध्ये असं काही टेन्शन नाही म्हणला, बिंदास घेऊन जावा. म्हणून आपण बिंदास घेऊन आलो. तर तुम्हाला तो प्रश्न शंभर टक्के पडला असणार म्हणून मी त्याचं उत्तर दिलं आहे आत्ताच. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा. Bye bye.